नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी अशी आशा करतो की तुम्ही सर्व आनंदित असाल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन वेगवेगळ्या गोष्टींबद्दल चर्चा करणार आहोत. पहिली गोष्ट ही की 20 मे रोजी पवित्र पोर्टलवरती जे प्रसिद्धीपत्रक पोस्ट करण्यात आलेलं आहे त्याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. कारण या प्रसिद्धीपत्रकाचा थोडंसं ॲनालिसिस आपण केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला एक अंदाज येईल की साधारण जे पुढची जी शिक्षक भरती आहे ती साधारण कधीपर्यंत चालू होईल. आणि जी दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे एक आश्रमशाळा आहे, जी अनुदानित अशी आश्रमशाळा आहे, त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. कारण तिथे काही वॅकेन्सीज आहेत, त्या वॅकेन्सीजसाठी आपण कशाप्रकारे एलिजिबल आहोत हे पाहणार आहोत, कोणत्या विषयासाठी एलिजिबल कॅन्डिडेट लागणार आहेत तिथे, त्याबद्दल चर्चा करणार आहोत. तर चला पहिले आपण पवित्र पोर्टलवरती जाऊन जे प्रसिद्धीपत्रक आहे ते डाउनलोड करून घेऊया. तर मित्रांनो, पवित्र पोर्टलवरती गेल्यानंतर न्यूज बुलेटिनवरती जर तुम्ही गेलात तर 20 मे रोजी जे प्रसिद्धीपत्रक आले याचा आपल्याला थोडा ॲनालिसिस करायचं आहे, जेणेकरून आपल्याला एक अंदाज येईल की साधारण पुढची शिक्षक भरतीची दिशा काय असेल, कधीपर्यंत चालू होईल. तर मित्रांनो, यामध्ये जो पहिला मुद्दा दिलेला आहे तो म्हणजे दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी प्रसिद्ध झालेल्या शिफारस पत्र उमेदवारांची नियुक्ती संदर्भातील आवश्यक ती कार्यवाही नियुक्ती प्राधिकारी यांच्या स्तरावर सुरू आहे. आज अखेर प्राप्त माहितीनुसार 4474 अभियोग्यताधारकांना नियुक्ती आदेश देण्यात आलेले आहेत. त्यातील 4093 उमेदवार प्रत्यक्ष रुजूसुद्धा झालेले आहेत. राज्यातील शेवटच्या टप्प्यातील निवडणुकीच्या मतदानाची प्रक्रिया 20 मे रोजी पूर्ण होत असून या दिनांकानंतर उर्वरित जी शिक्षक पदे आहेत त्या पदभरतीबाबत कार्यवाही सुरू करण्यात येत आहे. पदभरती संबंधी प्रचलित कार्यपद्धतीनुसार आवश्यक असलेल्या मुद्द्यांवर प्रशासकीय कार्यवाही सुरू आहे. त्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे त्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे की विना मुलाखत पदभरती ज्या ट्रान्सपरन्सीने झाली होती, ज्या पारदर्शकतेने झाली होती, त्याच पारदर्शकतेने मुलाखतीसह पदभरती होणार आहे. त्यासाठी SOP तयार करण्यात येत आहे. SOP म्हणजे मानक कार्यपद्धती, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर हे तयार करण्यात येत आहे. मित्रांनो, यामध्ये जसं तुम्हाला माहिती आहे की मुलाखत आणि अध्यापन पद्धती चेक केली जाते आणि त्यासाठी 30 गुण असतात. तर जे अभियोग्यताधारक आहेत त्यांची ही परीक्षा असणार आहे 30 गुणांची. यामध्ये मुलाखत आणि अध्यापन कौशल्य तपासलं जाईल. ठीक आहे. आता सध्या काय चालू आहे तर समांतर फेरी आहे, त्यानंतर न्यायिक प्रकरणे आहेत आणि यावरती प्रक्रिया चालू आहे. ठीक आहे. आणि या संदर्भात जे काही अपडेट्स असतील ते बुलेटिनद्वारे आपल्याला कळतीलच. ठीक आहे मित्रांनो, तर हे होतं प्रसिद्धीपत्रक 20 मे रोजी. मित्रांनो, या प्रसिद्धीपत्रकाचा समजा आपण ॲनालिसिस केलं आणि विधानसभेची जी निवडणूक पुढे ढकललेली आहे त्यानुसार जूनमध्ये साधारण आपली ही जी प्रक्रिया आहे शिक्षक भरतीची ती एव्हाना चालू झालेली असेल असा एक अंदाज आपण बांधू शकतो मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, जसं मी तुम्हाला म्हटलं होतं की आश्रमशाळा आहे जिथे वॅकन्सीज आहेत आणि ही अनुदानित आश्रमशाळा आहे, तर ही कुठे आहे आणि किती पदे आहेत वगैरे वगैरे गोष्टी आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण ही ॲडव्हर्टाईज कोणती आहे ती पाहूया. अनमोल प्रतिष्ठान अहमदनगर यांची कडून संचलित समर्थ आदिवासी प्राथमिक व माध्यमिक अनुदानित निवासी आश्रमशाळा आहे. ही कुठे आहे तर कर्जतमध्ये आहे, तालुका कर्जत येतो आणि जिल्हा अहमदनगरमध्ये येतं. ठीक आहे, आपण हे सविस्तर पाहूया. तर जसं मी तुम्हाला म्हटलं, अनमोल प्रतिष्ठान अहमदनगर संचालित समर्थ आदिवासी प्राथमिक व माध्यमिक अनुदानित निवासी आश्रमशाळा चिंचोली काळदात फाटा, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर व सच्चिदानंद आदिवासी प्राथमिक व माध्यमिक अनुदानित निवासी आश्रमशाळा लोहारवाडी घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. म्हणजे ह्या दोन इन्स्टिट्यूशन्स आहेत आणि ह्या दोन्हीही अनुदानित आहेत, आश्रमशाळा आहेत आणि यांच्याकडे रिक्त पदे भरावयाची आहेत. ठीक आहे, तर आता ही कोणती रिक्त पदे आहेत ते पाहूया आपण. पहिलं पद आहे ते म्हणजे प्राथमिक शिक्षकाचं आहे, शिक्षण सेवक, शैक्षणिक पात्रता HSC D.Ed TET उत्तीर्ण पाहिजे. संभाव्य पदे 12 आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर अतिशय एक चांगली संधी आहे. प्रवर्ग इथे त्यांनी दिलेला आहे. त्याच्यानंतर माध्यमिक शिक्षकसुद्धा त्यांना पाहिजे, शिक्षण सेवक, शैक्षणिक पात्रता BA B.Ed इंग्रजी किंवा मराठी, BSc B.Ed गणित किंवा सायन्स, अभियोग्यता परीक्षा उत्तीर्ण झालेला असला पाहिजे. संभाव्य पदे 7 आहेत. त्यानंतर अधीक्षकसुद्धा पाहिजे, पुरुष, BSW MSW, संभाव्य पदे 2 आहेत. ठीक आहे मित्रांनो, पुढची पदे पाहूया आपण. स्त्री अधीक्षका BSW MSW 2 पदे आहेत आणि कनिष्ठ लिपिकसुद्धा पाहिजे त्यांना, पदवी, स्पीड 30-40 इंग्रजी किंवा मराठी टायपिंग आणि 2 पदे आहेत ही. ठीक आहे, प्रवर्ग इथे दिलेला आहे. वरील शैक्षणिक अर्हता धारण केलेल्या उमेदवाराने आपला अर्ज शैक्षणिक माहितीच्या साक्षांकित प्रतीसह शनिवारी दिनांक 25 मे रोजी सकाळी 11 ते 4 या वेळेत मुलाखतीसाठी समक्ष उपस्थित राहावे. सदर जाहिरात ही संस्थेच्या व शासनाच्या नियमांतर्गत आहे. सदर जाहिरातीचा दुरुपयोग करू नये. सदर संस्थेचा गैरवापर अथवा गैरउपयोग केल्यास त्या संदर्भात शासकीय कार्यवाही करण्यात येईल याची नोंद घ्यावी. पत्ता दिलेला आहे अनमोल प्रतिष्ठान अहमदनगर संचालित सच्चिदानंद आदिवासी प्राथमिक व माध्यमिक अनुदानित निवासी आश्रमशाळा घोडेगाव, चांदा रोड, खारीपेर वस्ती, लोहारवाडी, घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेला आहे 9607511001. ठीक आहे मित्रांनो, तर अशी ही जाहिरात आहे. अप्लाय करा, कारण बरीच पदे आहेत आणि अनुदानित संस्था आहे, त्याच्यामुळे जर इथे लागलं तर तुमचं रेग्युलर पद्धतीने काम होऊन जाईल. ठीक आहे, यासाठी जी मुलाखत आहे आणि अध्यापन ह्या दोन्ही गोष्टींची तयारी व्यवस्थित करून जा.
तर मित्रांनो, आजसाठी एवढंच. मुलाखतीसाठी तुम्हाला ऑल the best माझ्याकडून. तसंच पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती संदर्भात आणखी अपडेट्स पाहणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून शिक्षक भरती संदर्भात अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. ठीक आहे मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू शिक्षक भरती संदर्भात नवीन अपडेट्ससहित. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.